नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश तायडे, Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामधील आता बऱ्याचशा शेतकऱ्यांनी चालू वर्षाला आले पिकाचं नियोजन चांगलं केलं होतं. तर आता एक लास्ट स्टेजला आपण आलेलो आहे. आल्याची आपल्याला कंदाची जी साईज आहे तर तिची साईज कशी वाढली पाहिजे, फुगवण कशी झाली पाहिजे आणि त्यानंतर त्याची जी चकाकी आहे तर ती कशा प्रकारे आली पाहिजे याविषयी आपल्याला या व्हिडिओमध्ये चर्चा करायची आहे. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. शेतकरी मित्रांनो, चालू वर्षाला आले पिकामध्ये बराचसा प्रॉब्लेम शेतकऱ्यांना फेस करावा लागला आहे. त्यामध्ये पाण्याचं प्रमाण पावसाळा जो होता तो कमी असल्यामुळे बरेचसे शेतकऱ्यांना त्यामध्ये बऱ्याचशा अडचणी आल्या आहे. त्यामध्ये नॅमॅटोडचा, त्यानंतर सडन, त्यानंतर जे अद्रक किंवा आल्यामधील जी क्वालिटी आहे ती बऱ्याचशा शेतकऱ्यांची जी आहे ती डाऊन राहिलेली होती. तर ह्या सर्व फेस जे प्रॉब्लेम आहे ते आपण फेस करून ज्या आल्याची सध्याच्या कंडिशनला जे आपण चांगल्या प्रकारे आपण जे डेव्हलप केलेलं आहे तर या लास्ट स्टेजमध्ये आपल्याला आल्याची आपल्या कंदाची जी साईज आहे तर ती कशा प्रकारे चांगली वाढली पाहिजे याविषयी आपल्याला चर्चा करायची आहे. तत्पूर्वी जर आपल्या आल्याची जर समजा साधारणपणे एक 40 ते 50% जर पाला असेल तर आपल्याला जी आहे का ड्रीपमधून 1 एकर क्षेत्रासाठी आपल्याला कोलर पोटॅश द्यायचा आहे. कोलर पोटॅश साधारणपणे आपल्याला 1 ते 2 लिटरपर्यंत आपल्याला द्यायचं आहे. ते पोटॅश दिल्यानंतर आपल्या आले पिकाची जी जाडी आहे ती चांगल्या प्रकारे जाडी वाढणार आहे. त्याचसोबत त्याची चकाकी चांगल्या प्रकारे होण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे आणि जी क्वालिटी आहे ती आपली चांगल्या प्रकारे डेव्हलप होणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट जरी आपण माहिती घेतली तर जमिनीमध्ये बराचसा पोटॅश पडलेलं असतं, जे आपण त्याला पालाश म्हणत असतो, जे की पिकाची साईज बनवण्यासाठी आपल्याला मदत करत असतं. तर ते एक स्थिर स्वरूपामध्ये आपल्या जमिनीमध्ये असतं. तर त्याची अपटेकिंग होण्यासाठी आपल्याला जे आहे का तर त्याला आपल्याला सिलिकॉन बेस जे स्टिकर असतं समजा ते आपल्याला साधारणपणे 150 ते 200 ml पर्यंत आपल्याला त्याला ड्रीपमधून द्यायचं आहे. जसं की अपसा 80 पण एक चांगल्या प्रकारचे एक ॲक्टिवेटर आहे, बरेचसे शेतकऱ्यांना पण माहिती आहे किंवा मग ज्या शेतकऱ्यांना माहिती नसेल तर त्यांनी त्याची खात्री करून ते घेऊ शकतात किंवा अपटेकिंगसाठी जे पण चांगल्या प्रकारचे मार्केटमध्ये उत्पादक आलेले आहेत ते आपण खात्री करून आपण घेऊ शकतो. हे दिल्याने काय होणार आहे, जमिनीमधील जे स्थिर झालेले जे पोटॅश आहे, पालाश आहे त्याचे पण अपटेकिंग होण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. त्यासोबत जी जमिनीमधील जे आले पिकाची जी मूळ आहे तर ती ॲक्टिव्ह होण्यासाठी आपल्याला चांगल्या प्रकारे मदत होणार आहे. शेतकरी मित्रांनो, ह्या गोष्टी केल्यानंतर आपल्या आले पिकाची जी आहे का चांगल्या प्रकारे आपल्याला साईज मिळणार आहे. त्यासोबत कंदांची साईज होऊन त्याची जी क्वालिटी आहे, तिचे जे कवर आहे ते आपल्याला चांगल्या प्रकारे होण्यासाठी आपल्याला मदत करणार आहे. या व्हिडिओमध्ये दोन गोष्टींची आपल्याला माहिती घेतली आपण. जे एक आहे कोलर पोटॅश आहे, कोलर पोटॅश साईज होण्यासाठी एकदम चांगल्या प्रकारे आपल्याला मदत करत असतं. तर ते केल्याने पण आपल्याला आपल्या जमिनीमधील कंदाची जी साईज आहे ती आपल्याला चांगल्या प्रकारे होणार आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट, आपण जे ॲक्टिवेटर म्हटलं आहे, जे ॲक्टिवेटर असतं ते जमिनीमधील जे पोटॅश असतं, पालाश असतं, अपटेकिंग होण्यासाठी जे मदत करत असतं, तर ते आपण घेतल्याने आपल्या आले पिकाची कंदाची जी साईज आहे, जाडी आहे, ती चांगल्या प्रकारे आपल्याला मिळणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण जे कंदाची जी साईज आहे, जाडी आहे, ती वाढवण्यासाठी काय म्हणजे थोडक्यामध्ये कमी स्वस्तामध्ये आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे याविषयी आपण चर्चा केली. पुढील व्हिडिओमध्ये आपण ज्या शेतकऱ्यांना खोडवा अद्रक ठेवायची आहे त्याविषयी आपण काय काय उपाययोजना केल्या पाहिजे, भर कशी लावली पाहिजे, त्यानंतर पाण्याचं व्यवस्थापन कसं केलं पाहिजे याविषयी आपण चर्चा करणार आहे. व्हिडिओ तुम्ही बघितला त्याबद्दल तुमचे धन्यवाद. जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि इथून पुढे आपण वेगवेगळे आले असो किंवा टमाटा असो, मिरची असो, शिमला मिरची असो, काकडी असो, पूर्ण भाजीपाल्यावरती आपण व्हिडिओ बनवणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ बघत जा. धन्यवाद.